नमस्कार. Adesh Maharashtracha या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अजित पवारांना जाऊन 3 दिवस होतच नाही तोपर्यंत राजकारणात विविध चर्चा रंगू लागल्या की राष्ट्रवादी पक्षाची धुरा कोण सांभाळणार, या राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून दुसरा व्यक्ती कोण शपथ घेणार याच्या चर्चा रंगत होत्या. आणि आज अखेर दुपारनंतर चर्चा होऊ लागली की उपमुख्यमंत्रीपद आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदी अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार ह्या धुरा घेणार आहेत. असं म्हटलं जात आहे की सुनेत्रा पवार या उद्या 2 वाजता या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गटनेत्या म्हणजे विधानसभा नेत्या बनतील आणि त्याच्यानंतर साधारण 5 वाजता त्यांचा उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी पार पडेल. राजकारणात भावनांना फार कमी महत्त्व असतं आणि राजकारणात संधी योग्य वेळी योग्य डिसिजन घेणं महत्त्वाचं असतं. याच पार्श्वभूमीवरती हा निर्णय झालेला असावा, कारण की तुम्ही जर पाहिलात तर जसं अजित पवारांना अग्नी दिल्याच्या नंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून एक चर्चा केली जात होती, बोललं जात होतं आणि तशा प्रकारच्या बातम्या तसं मीडिया बाईट दिले जात होते की अजित पवार यांचं हे आताचे जे सध्याचे निवडणुका आहेत त्या पार पडल्याच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हे दोन्हीही भविष्यात एकत्र येण्याच्या अनुषंगाने चर्चा करत होते आणि ते एकत्र येतील आणि एकच पार्टी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये शरद पवारांची पार्टी मर्ज होईल आणि जसा पक्ष एक होता तसा पुन्हा होईल अशी चर्चा रंगत होती. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज Prafull patel, छगन भुजबळ, Sunil tatkre आणि मुंडे म्हणजे Dhananjay Munde यांनी आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यानंतर चर्चा होऊ लागली की सुनेत्रा पवार या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री बनणार आहेत. तर राजकारणात या लोक म्हणजे आता विशेषतः ह्या ज्या बातम्या शरदचंद्र पवार गटाकडून म्हणजे राष्ट्रवादी SP कडून ज्या बातम्या बोलल्या जात होत्या, जे मीडिया बाईट दिले जात होते, त्या मीडिया बाईट्सना याची भीती ही कुठेतरी Prafull patel म्हणा किंवा Sunil tatkre म्हणा, Dhananjay Munde म्हणा, यांना ती भीती आहे मनामध्ये. कारण की उद्या जर भविष्यामध्ये हा पक्ष एकसंध झाला आणि याची सूत्र शरद पवारांकडे जर गेली तर उद्या एक वेळ गेल्याच्या नंतर Sharad Pawar या ज्या नेत्यांनी म्हणजे ज्या नेत्यांनी शरद पवारांच्या विरुद्ध जे बगावत करून पक्ष फोडून ज्या प्रकारे ते बाहेर गेले तर त्या नेत्यांना एका टाइम पिरियड नंतर कुठेतरी साईडलाईन करतील आणि तेच कुठेतरी टाळण्यासाठी आणि या राज्यातील जे अस्वस्थ कार्यकर्ता असतो, जो मुख्य जो ग्राउंड लेवलचा, जास्त वेळ जर चर्चा कोण होणार राष्ट्रीय अध्यक्ष म्हणा किंवा कोण उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार यावरती जर जास्त वेळ गेला तर खाली जो कार्यकर्ता असतो केडरमधला तो कुठेतरी कुठेतरी बाचवू शकतो, म्हणजे कुठेतरी वाचवू शकतो आणि कुठेतरी त्याला अशी शाश्वती येणार नाही की आता आपला पक्ष कुठेतरी फुटला आहे, आपल्या पक्षाला आता आधार नाही आहे, तर आपण कितपत राहणं योग्य आहे, अशा प्रकारचा त्यांच्यामध्ये संदेश जाऊ शकतो. आणि ती गोष्ट कुठेतरी थांबवण्यासाठी आज हा निर्णय आल्याचं आपल्याला दिसू शकतं. या अनुषंगाने ही गोष्ट असू शकते. तर आपण पाहूया की सुनेत्रा पवार यांचा राजकीय म्हणजे राजकीय पूर्ण कारकीर्द कशी राहिली आहे. सुनेत्रा पवार या मुख्य म्हणजे सुरुवातीच्या काळांमध्ये केवळ बारामतीपुरत्या मर्यादित होता. त्यांचं सामाजिक कार्य होतं हे बारामती क्षेत्रापुरतं होतं. पण ज्यावेळेला त्या काही सामाजिक संस्था म्हणजे environmental forum of India अशी काही सामाजिक संस्था त्यांनी काढल्या होत्या म्हणा, किंवा ज्या निसर्गाच्या निगडीत काही संस्था काढल्या होत्या त्यांच्याशी निगडीत ते त्यांचं काम करत होत्या. सामाजिक क्षेत्रामध्ये त्या जास्त ऍक्टिव्ह होत्या. पण ज्या वेळेला अजित पवारांनी Sharad पवारांबरोबर विभक्त होऊन त्यांनी एक गठ्ठा नेतृत्व, एक गठ्ठा आमदार त्यांच्याबरोबर नेत या ज्यावेळेला भारतीय जनता पक्षाबरोबर सरकार स्थापन केलं आणि पार्टीवरती आपला क्लेम केला, त्याच्यानंतर ज्या वेळेला कुटुंबामध्ये दुफळी निर्माण झाली, त्यामध्ये ज्यावेळेला सुनेत्रा पवार ह्या त्यांच्या अजित पवारांच्या खांद्याला खांदा लावून पक्षामध्ये काम करू लागल्या. त्याच्यानंतर ज्यावेळेला लोकसभा निवडणुका झाल्या 2024 मध्ये, त्यावेळेला त्यांनी सुप्रिया सुळे यांच्या विरुद्ध लोकसभा निवडणूक लढवली. अगदी कमी लाखभरच्या मार्जिनने त्या निवडणूक हरल्या असतील म्हणा, परंतु ज्यावेळेला त्यांची खरी राजकीय कारकीर्द सुरू झाली आणि त्याच्यानंतर याच बळावरती सुनेत्रा पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून राज्यसभेवरती पाठवण्यात आलं. राज्यसभेच्या नंतर मग जो सुनेत्रा पवार यांनी कारकीर्द जशी सुरू झाली ती त्यांनी आता त्यांना व्यवस्थित राष्ट्रीयरित्या राजकारणात बऱ्यापैकी जो काही अनुभव आहे, एक ॲटलिस्ट ग्राउंडचा जो बेसिक अनुभव असतो तो आलेला आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा नेतृत्व म्हणजे अध्यक्ष हा पवार कुटुंबातला असावायला हवा. आणि दुसरी गोष्ट, या राज्यात ज्या वेळेला सत्तेबरोबर आपण ज्या वेळेला असतो त्या सत्तेचं नेतृत्वही कुठेही पवार कुटुंबियांनी केलं पाहिजे. यातून सुनेत्रा पवार यांची निवड करण्यात आलेली आहे. आता भविष्यात सुनेत्रा पवार कशा काम करतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कशी राजकीय जडणघडण असेल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगायला विसरू नका. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.